आंदोलन 4 महिन्यापासून चालू आहे. तुम्ही एखादा तरी शब्द तुमच्या तोंडातून काढा की विदर्भातल्या शेतकऱ्याला वेगळा न्याय आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला वेगळा न्याय. Ashok Chavan साहेब तुम्ही पुढाकार घ्या, आम्ही सगळे शेतकरी तुमच्या मागे उभा राहू की मराठवाड्याला स्वतंत्र राज्य घोषित करा. सगळे भूमिहीन व्हायला लागलो, रस्त्यावर यायला लागलो आणि आम्हाला तुम्ही भिकाऱ्यासारखे पैसे देता. तो जर तुम्ही आमचा निर्णय घेतला नाही की याच्यातून 4-2 का शेतकरी होईना, आम्ही जरांगे पाटला समोर तिथं जाऊन उपोषणाला बसू, आम्ही पण त्यांच्यासोबत आझाद मैदानावर बसू आणि आम्ही तिथं आमचे प्रश्न मांडू आणि आम्ही सुद्धा अन्नत्याग तिथं बसून उद्यापासून करू, हे आम्ही तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो. आणि याच्यानंतर जर इथल्या जालना जिल्ह्यातल्या नेत्यांना त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की आम्हाला जरांगे पाटलासारखं तुम्ही मुंबईला जाण्यास भाग पाडू नका. आज देवमूर्ती येथे आंदोलनाला 4 महिने पूर्ण झाले. असा शेतकऱ्याच्या छाताडावर बसलेला जालना नांदेड समृद्धी महामार्ग जो अशोक चव्हाण माजी मुख्यमंत्री यांनी लादलेला आहे. 4 महिन्यापासून आम्ही अशोकराव चव्हाण यांचं नाव घेतो की बाबा तुमचा हा ड्रीम प्रोजेक्ट होता, तुम्ही सुरू केला होता, पण इथं जालने येथे देवमूर्ती येथे माननीय राठी साहेबांच्या नेतृत्वाखाली आंदोलन 4 महिन्यापासून चालू आहे. तुम्ही एखादा तरी शब्द तुमच्या तोंडातून काढा. तुम्ही जो म्हणले होते की जसं देवेंद्र फडणवीसना इच्छाशक्ती दाखवून जालना नागपूर मुंबई ड्रीम प्रोजेक्ट तयार केला आणि शेतकऱ्याला मनासारखे पैसे दिले, त्याच्यात सर्वात जास्त फायदा विदर्भातल्या शेतकऱ्याचा झाला. तसं तुम्ही जो मराठवाड्यातल्या लोकांकरता जालना नांदेड समृद्धी महामार्ग जो तुम्ही तत्कालीन जे अगोदरचं सरकार होतं त्याच्यात तुम्ही हा राबवला होता, पण नंतर तुमचं सरकार पडलं की विदर्भातल्या शेतकऱ्याला वेगळा न्याय आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला वेगळा न्याय हे सरकार देतंय. आणि आता तर तुम्ही भाजपमध्ये म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात तुम्ही प्रवेश केलेला असताना देवेंद्र फडणवीस साहेबाच्या कानापर्यंत तुमचा आवाज जातो का नाही हे आम्हाला प्रश्न पडलेला आहे. आमचा आवाज तर तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे, पण तुमचा आवाज देवेंद्र फडणवीस साहेबापर्यंत पोहोचायला पाहिजे. तुम्ही किमान काहीतरी 2 शब्द त्यांच्यापर्यंत बोलायला पाहिजे की साहेब तुम्ही जा नागपूर मुंबईला जसे पैसे दिले तसे आमच्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला द्या, नाहीतर आमची ह्या आंदोलनातून परत एक मागणी की देवेंद्र फडणवीस साहेबांना जशी ते मुख्यमंत्री होण्याच्या अगोदर विरोधी पक्षनेते होते, त्या अगोदर भाजपचे काहीतरी अध्यक्ष होते ते महाराष्ट्राचे, त्यावेळेस त्यांना वाटत होतं की माझी सत्ता येणार नाही. त्यावेळेस कोणता ते एक अनेक कोणी श्रीहरी आणि ते आणि देवेंद्र फडणवीस हे दोघं मिळून विदर्भाची मागणी करत होते की आम्हाला स्वतंत्र राज्य द्या, आमच्या विदर्भावर खूप अन्याय व्हायला लागला. तसं Ashok Chavan साहेब तुम्ही पुढाकार घ्या, आम्ही सगळे शेतकरी तुमच्या मागे उभा राहू की मराठवाड्याला स्वतंत्र राज्य घोषित करा. कारण की एवढा मोठा जालन्यापासून नांदेडपर्यंत लाखो हेक्टर जमीन शेतकऱ्याची चालली, आम्ही सगळे भूमिहीन व्हायला लागलो, रस्त्यावर यायला लागलो आणि आम्हाला तुम्ही भिकाऱ्यासारखे पैसे देता. त्याच्यापेक्षा तुम्ही स्वतंत्र Marathwadaची मागणी करा, आम्ही तुमच्या पाठीमागे उभा राहू. आज जरांगे पाटलाचा एवढा लाखोच्या करोडोच्या संख्येने मोर्चा चालला तरी देवेंद्र फडणवीस त्यांना काही मानायला तयार नाही. आम्ही तुम्हाला याच्यातून सांगू इच्छितो, जर तुम्ही आमचा निर्णय घेतला नाही की याच्यातून 4-2 का शेतकरी होईना, आम्ही जरांगे पाटला समोर तिथं जाऊन उपोषणाला बसू, आम्ही पण त्यांच्यासोबत आझाद मैदानावर बसू आणि आम्ही तिथं आमचे प्रश्न मांडू आणि आम्ही सुद्धा अन्नत्याग तिथं बसून उद्यापासून करू, हे आम्ही तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो. आणि याच्यानंतर जर इथल्या जालना जिल्ह्यातल्या नेत्यांना त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की आम्हाला जरांगे पाटलासारखं तुम्ही मुंबईला जाण्यास भाग पाडू नका. ठीक आहे, ते लाखोच्या संख्येने गेले, आम्ही पण जाणार आणि ते पण आमचे बांधव आहेत, आम्ही मराठा आहे, ते पण मराठा आहे. तर देवेंद्र फडणवीस साहेबांना एवढी विनंती आहे की तुम्ही जरांगे पाटलाचा प्रश्न मार्गी लावाच, पण त्याच्याबरोबर आमचाही प्रश्न मार्गी लावा. नसता आम्ही सुद्धा 4-2 लोक का होईना आझाद मैदानावर जरांगे पाटलाच्या मांडीला मांडी लावून हा जालना नांदेड समृद्धी महामार्गाचा जो आमच्या छाताडावर बसलेला रस्ता आहे याचाही सुद्धा प्रश्न आम्ही मार्गी लावण्याकरता तुम्हाला भाग पाडू आणि आम्ही सुद्धा तिथं 4-2 लोक का होईना जरांगे पाटलासोबत उपोषणाला बसू, एवढं तुम्हाला विनंती करतो.